Suppose. Suppose हा जो शब्द आहे तो इंग्लिश वाक्यांमध्ये आपण सर्रास वापरत असतो. सपोजचा अर्थ आहे की समजा किंवा माझा असा समज आहे, माझी अशी कल्पना आहे, I suppose, मला वाटतं, अशा पद्धतीने आपण वाक्य बनवतो. जेव्हा आपली कल्पना, आपला अंदाज आपल्याला बोलायचा असतो तेव्हा suppose हे क्रियापद म्हणून आपण घेत असतो. पाहूया काही उदाहरणं. पहिलं जर मी म्हटलं, I suppose you know it. I suppose you know it. मला वाटतं तुला माहीत आहे ते. I suppose you know it. मला वाटतं तुला ते माहीत आहे. किंवा आपण म्हणू शकतो, I don't suppose you have it. I don't suppose you have it. आता नकारार्थी बोलतोय आपण म्हणून प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणून डोंट घेतला. I don't suppose, मला वाटत नाही, you have it, तुझ्याकडे ते आहे. मला वाटत नाही ते तुझ्याकडे आहे. I don't suppose you have it. He is a good architect, I suppose. He is a good architect, I suppose. I suppose म्हणजे मला वाटतंय. He is a good architect, तो चांगला आर्किटेक्ट आहे. I suppose, मला वाटत आहे, माझी कल्पना आहे, माझा समज आहे, हे आपण वाक्याच्या सुरुवातीलाही घेऊ शकतो किंवा आत्ता म्हटल्याप्रमाणे वाक्याच्या शेवटी सुद्धा घेऊ शकतो. अजून एक, suppose she doesn't come, then what? Suppose she doesn't come, then what? Suppose समजा, शी डझंट कम ती नाही आली, then what मग काय? अशा पद्धतीनेही suppose आपण वापरतो. I suppose that she has already submitted the report. I suppose that she has already submitted the report. I suppose परत मला वाटतंय, that she has already submitted the report. That म्हणजे की, मला वाटतंय की, शी हॅज ऑलरेडी आधीच, सबमिटेड सादर केलाय, रिपोर्ट तिने रिपोर्ट आधीच सादर केलेला आहे. मला वाटतं की तिने आधीच रिपोर्ट सादर केलेला आहे. Let's suppose she doesn't get scholarship, then what to do next? Let's suppose she doesn't get scholarship, then what to do next? Let's suppose, आपण समजूया, आपण अंदाज करूया की let's suppose she doesn't get scholarship, की तिला स्कॉलरशिप मिळाली नाही, then तर, what to do next, नंतर काय करायचं, पुढे काय करायचं? Let's suppose अशा अर्थीही आपण हे वाक्य बनवू शकतो. क्वेश्चनही बनवता येईल. Do you suppose she is lying? Do you suppose she is lying? Do you suppose, तुला वाटतंय का, तुझी कल्पना आहे का, तुझा अंदाज आहे का की शी is lying, ती खोटं बोलतीये? उत्तर समजा दिलं, Yes, I suppose she is lying. Yes, I suppose she is lying. हो, मला वाटतंय की ती खोटं बोलतीये. किंवा No, I don't suppose she is lying. No, I don't suppose she is lying. नाही, मला नाही वाटत आहे की ती खोटं बोलतीये. अशा पद्धतीने suppose आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे अगदी सर्रास इंग्लिशमध्ये वापरतो. अशीच प्रॅक्टिस तुम्ही सुद्धा करत राहा. Keep watching my videos. If you like the videos, please like, share आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.